नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे प्रदूषण किंवा प्रदूषण एक समस्या मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे प्रदूषण मराठी निबंध किंवा प्रदूषण एक गंभीर समस्या मराठी निबंध. झाडे लावू अन जगूही, झाडे लावू अन जगूही, ठेवू प्रसन्न वातावरण, ठेवू प्रसन्न वातावरण. काळाची गरज ओळखून, काळाची गरज ओळखून रोखूया वाढते प्रदूषण, रोखूया वाढते प्रदूषण. झाडे लावू अन जगूही, ठेवू प्रसन्न वातावरण. काळाची गरज ओळखून रोखूया वाढते प्रदूषण. वातावरणात, पाण्यात, हवेत किंवा अन्नात सजीवांना हानिकारक असलेले पदार्थ मिसळण्याच्या क्रियेला प्रदूषण असे म्हणतात. प्रदूषण ही आज जगासमोरील सर्वात गंभीर पर्यावरणीय समस्यांपैकी एक आहे. आपण श्वास घेत असलेल्या हवेवर, आपण पितो त्या पाण्यावर आणि आपण ज्या जमिनीवर राहतो त्यावर त्याचा परिणाम होतो. मुख्यतः वातावरणात हानिकारक पदार्थ सोडले जातात तेव्हा वायू प्रदूषण होते.
प्रमुख प्रदूषकांमध्ये carbon monoxide, sulphur dioxide, nitrogen oxide आणि कणिक पदार्थ यांचा समावेश होतो. हे प्रदूषक वाहने, उद्योग, जळणारे जीवाश्म इंधन, जंगलातील आग आणि ज्वालामुखीचा उद्रेक यासारख्या नैसर्गिक घटनांसारख्या विविध स्रोतांमधून उद्भवतात. याशिवाय जलप्रदूषण म्हणजे नद्या, तलाव आणि महासागर यांसारख्या जलस्रोतांचे दूषित होणे. हे औद्योगिक कचरा वाहून जाणे, सांडपाणी आणि तेल गळतीमुळे होते. पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित करून आणि सागरी अधिवासांमध्ये व्यत्यय आणून जलप्रदूषण जलीय जीवन, परिसंस्था आणि मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम करते. माती प्रदूषणामध्ये विषारी रसायने, जड धातू आणि कचरा यांच्या उपस्थितीमुळे जमिनीचा ऱ्हास होतो. या प्रकारचे प्रदूषण रासायनिक खते, औद्योगिक कचऱ्याची अयोग्य विल्हेवाट आणि कीटकनाशके आणि खतांचा अतिवापर यामुळे होतो.
दूषित माती वनस्पतींच्या जीवनास हानी पोहोचवू शकते. जमिनीची सुपीकता कमी करू शकते आणि अन्नसाखळीद्वारे मानवी आरोग्यास धोका निर्माण करू शकते. ध्वनी प्रदूषण म्हणजे वातावरणातील आवाजाची अत्याधिक किंवा हानिकारक पातळी. हे रहदारी, औद्योगिक कामे, बांधकाम साइट्स आणि लाऊडस्पीकरमुळे होते. उच्च आवाज पातळीच्या दीर्घकाळापर्यंत प्रदर्शनामुळे ऐकणे कमी होते. तणाव, झोपेचा त्रास आणि इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. प्रदूषणामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. वायू प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्या आणि फुफ्फुसाचा कर्करोग होऊ शकतो. जलप्रदूषणामुळे कॉलरा, हिपॅटायटिस यासारखे जलजन्य आजार होतात. दूषित अन्न आणि मातीच्या संपर्कामुळे मातीच्या प्रदूषणामुळे त्वचा रोग, मज्जासंस्थेचे विकार आणि इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात.
सौर, पवन आणि जलविद्युत ऊर्जा यांसारख्या अक्षय ऊर्जा स्रोतांकडे संक्रमण केल्याने वायू प्रदूषण लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. हे स्रोत हानिकारक प्रदूषक उत्सर्जित न करता स्वच्छ ऊर्जा निर्माण करतात. हवामानातील बदल कमी करण्यास आणि हवेत सुधारणा करण्यास मदत करतात. पुनर्वापर, कंपोस्टिंग आणि घातक कचऱ्याची सुरक्षित विल्हेवाट यासारख्या प्रभावी कचरा व्यवस्थापन पद्धती लागू केल्याने माती आणि जलप्रदूषण कमी होऊ शकते. प्रदूषण हे आपल्या आरोग्यासाठी, पर्यावरणासाठी आणि भविष्यासाठी महत्त्वपूर्ण धोका आहे. एकत्र काम करून आपण आपल्या ग्रहाचे संरक्षण करू शकतो आणि भविष्यातील पिढ्यांसाठी निरोगी, स्वच्छ वातावरण सुनिश्चित करू शकतो. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.